In this vlog,
Part 2 बघायच्या आधी जर पार्ट 1 बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेलीच आहे आणि तुम्ही कमेंट करून सांगा की पार्ट 1 कसं झालेलं आहे. तर आपल्या व्हिडिओला आपण स्टार्ट करतो.
So hello everyone, this is the day 2 in Tirupati. तर काल आपण दर्शन वगैरे घेतलेले होते बालाजीचे. तर आज आपण आलेलो आहे तर iskcon टेम्पलला. तर हा इथे मोबाईल अलाउड आहे, काल मोबाईल अलाउड नव्हता, तर आपल्याला काय दाखवता आला नाही, तर आज बघू शकता.
तर या टेम्पलला श्री श्री राधा Govinda मंदिर असेही म्हटले जाते. तर हे टेम्पल तिरुपती शहरात तिरुमला पर्वताच्या पायथ्याशी तिरुपती रेल्वे स्टेशनपासून काही किलोमीटर अंतरावर स्थित आहे. तिरुपती हे भगवान व्यंकटेश्वर बालाजी यांचे प्रमुख तीर्थस्थान असल्यामुळे येथे iskcon चे मंदिरही कृष्ण भक्तीचा प्रसार करण्यासाठी उभारले गेले.
तर या एंट्री.
मंदिराच्या भोवती सुंदर बगीचे, फुलांचे झाडे आणि हरित क्षेत्र आहेत. चला तर बघूया आतमध्ये कसं काय आहे. बाहेर तर एवढा भारी परिसर आहे, तर आतमध्ये कसलं भारी असेल. तर आपल्याला आतमध्ये एंट्री केल्यावर पाहायला मिळते की लहान स्वरूपात तिरुपती बालाजींची मूर्तीही स्थापित केलेली आहे. ही मूर्ती कृष्ण भक्ती आणि तिरुपती परंपरेचे एकत्र दर्शन घडवते. तर आपल्याला आतमध्ये पाहायला भेटतं ते श्रीकृष्ण आणि श्रीमती राधाराणी यांच्या संगमरवरी मूर्ती सुवर्ण अलंकाराने सजवल्या आहेत. हे सर्व पाहून मन अगदी प्रसन्न झालेले आहे. तर आपल्याला बाहेर पडताच इकडे प्रसादांचे स्टॉल वगैरे लागलेले आहेत. जर आपल्याला काय घ्यायचं असेल तर आपण इथून घेऊ शकतो. आणि थोडं पुढं चालताच आपल्याला मार्केट वगैरे आहे खाली, भगवद्गीता वगैरे, कपडे काही घ्यायचं असेल तर घेऊ शकतो आपण इथून. वरतून आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहे आणि खाली संग्रहालयामध्ये गेलो. इथं संग्रहालयामध्ये येऊन एवढं भारी वाटलं ना, काय तुम्हाला दाखवते मी काय काय इथे. पूर्ण श्रीकृष्ण लीला आहे ती पूर्ण 3D टाईपमध्ये दाखवलेली आहे, त्याचं प्रदर्शन केलेलं आहे तेही. आणि प्रॉपर ते असं लिहिलेलं आहे खाली का हा अवतार असा आहे, या अवतारात काय केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवतेच थोडक्यात. इथे आपल्याला पाहायला भेटतंय भगवान श्रीकृष्णाच्या बाललीला, गोवर्धन लीला, रासलीला, कुरुक्षेत्र युद्ध अशा प्रसंगांचे सुंदर 3D model तयार केलेले आहेत. आणि त्या मॉडेलखाली प्रत्येक दृश्याचे मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेचे माहिती फलक दिलेले आहे. हे सगळे पाहताना तेही प्रकाश आणि ध्वनी प्रभावामुळे अनुभव अधिक जिवंत वाटतो.
आणि इथे एकदम भारी दृश्य पाहायला भेटतंय, जन्म मरणाचा फेरा. हे चक्र जे भारी तयार केलेलं आहे, आपल्या जन्मापासून ते मरणापर्यंत असा जो चक्र तयार केलेला आहे, एकदम भारी केलेलं आहे.
एकदम भारी वाटतं इथे दृश्य बघायला. एकदा व्हिजिट द्या, कधी आले ना तुम्ही तिरुपतीला तर या म्युझियममध्ये या. इथे भरपूर साऱ्या दृश्य दाखवलेले आहेत आणि त्यात 3D टाईपमध्ये दाखवलेले आहेत, एकदम भारी वाटतात.
हे जे दाखवलेले आहे ते श्री व्यंकटेश्वर बालाजी आणि देवी पद्मावती यांच्या विवाहामध्ये सगळे देवी देवता सहभागी झालते, त्याचे पूर्ण दृश्य दाखवलेले आहे. तर आता आपण जात आहेत कपिलेश्वर मंदिराकडे आणि त्याला कपिला तीर्थ असेही म्हटले जाते. तर बघूया आपण तिकडे काय काय आपल्याला पाहायला भेटतंय. श्री kapileshawar Swami temple, तर ह्यो आहे एंट्री गेट.
आपण आलेलो आहे आता कपिलेश्वर टेम्पल मध्ये आणि समोर बघू शकता आपल्याला सुंदर असं वॉटरफॉल दिसतंय. हे बघा, काल आपल्याला रात्र झालती म्हणून बघायला नाही भेटलं, पण आज तुम्हाला ही चोच बघा गरुडाची.
तर हे मंदिर तिरुपतीतील अतिशय प्राचीन व प्रसिद्ध शिवमंदिर आहे. तर आम्हाला इथे थोडीशी अशी माहिती समजली की जो पाठचा डोंगर आहे ना, जेव्हा तिथून दरड कोसळ झाली तेव्हा मंदिराला थोडासाही धक्का लागला नव्हता, म्हणजे मंदिर तसाच्या तसाच आहे अजून. साईडील परिसर निसर्गसंपन्न, हिरवगार व शांत आहे. चला तर आता आपण जाऊया मंदिराकडे आणि मंदिरासमोरील जो असणारा नैसर्गिक धबधबा हे इथले विशेष आकर्षण आहे. शिवरात्रीच्या काळात भक्त इथे पवित्र स्नान करतात. तुम्हाला माहिती आहे का ह्याला कपिला तीर्थ का म्हटले जाते? तर पुराणानुसार महर्षी कपिल यांनी येथे कठोर तपस्या केल्यामुळे ह्या तीर्थाला कपिला तीर्थ म्हणून ओळखले जाते. तर आपण आता आलेलो आहेत बाहेर आणि आतमध्ये आपल्याला मोबाईल वगैरे अलाव नाही आहे, तर काही घेता आले नाही आहेत. चला तर पुढे बघूया.
तर आपला मस्त छान पद्धतीने दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत आपल्या नेक्स्ट लोकेशनवर. तर असं तुम्ही ब्लॉग आमचा शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. Stay tuned.
అద్భుతంగా
माझं जास्त आलाय.
భక్తులకి దర్శనాన్ని కల్పిస్తారు. ఈరోజు కాలభైరవ.
काय बोलू शकतो बोल.
गजब बेइज्जती है।
या चौघांचं काय चाललेलं असतं ते त्यांचं त्यांना माहित असतं, आमच्यापर्यंत काय नसतं यांचा. ॲस्थेटिक बॉयज येते.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ।
तर आता आपण आलेलो आहेत गोविंदराज स्वामी टेम्पलमध्ये. ह्या टेम्पलमध्ये जे विष्णूंची मूर्ती आहे तिला गोविंदांचे भाऊ म्हणूनही ओळखले जाते. आतमध्ये आपल्याला गोविंदराज स्वामींची मूर्ती अशा प्रकारे पाहायला भेटते, जी विश्रांतीच्या शांत अवस्थेत शेषनागावर डोकं टेकून शांतपणे शयन करत दिसते.
A few moments later.
तर आता आपण जात आहेत पद्मावती टेम्पलमध्ये. हे मंदिर तिरुपती शहराजवळील तिरुचानूरमध्ये आहे, ज्याला अलमेलू मंगापुरम असेही म्हटले जाते.
तर आता आपण जात आहे दर्शन घ्यायला, तर बघूया पुढे कसं काय आपल्याला बघायला भेटतंय. तर आपलं दर्शन वगैरे झालेले आहेत मस्त छान पद्धतीने आणि आपल्याला आतमधलं काय दाखवता आलं नाही, कारण की आतमध्ये मोबाईल अलाव नव्हते, तर आपण मोबाईल काउंटरला दिलते. तर आता मी आहे मंदिरासमोर मार्केटच्या इथे आणि तुम्हाला मी मार्केट पण दाखवते आणि मंदिराचा व्ह्यू पण बघा. जर आपल्याला काय खरेदी करायचं असेल तर इकडे मार्केट पण आहे, तुम्हाला काय घ्यायचं असेल तर घेऊ शकता.
2 hours later.
तर गाईज, आता आम्ही निघलेलो आहेत घरी जायला. तसे तर आम्ही कालच निघलेलो होते, पण आम्हाला मोबाईलला चार्जिंग वगैरे काही नव्हते, तर आम्ही व्हिडिओज वगैरे घेतलेले नाही त्यांच्याकडून. तर आज मोबाईलला चार्ज केलेला आहे आणि आता आम्ही सांगत आहे की आम्ही घरी जायला निघालो आहेत. आणि इकडे बघा, फ्री फायर लवर्स मोतीचूर लाडू खा रहे लोक. हा मग आहे ना पण ना स्वरा, कसं वाटतंय तुला आपण आता घरी चाललेलो आहे? परफेक्ट.
पण मला ना असं आहे ना, मी आता आमचीच फॅमिली जातो ना, तुमच्यासोबत नाही जायत ना. मग असं मला वाटतं घरी जायचं मन होतं, तुम्ही होता तर असं घरी जायचं मन होतं.
One eternity later.
तर गाईज, जस्ट आता आम्ही उतरलेलो आहेत खंडाला आणि आता आम्ही जाणार आहेत घरी. ये. तर गाईज, तुम्हाला असं वाटत असेल की ही कर्जतवरून गेली ना आता खंडाळ्याला उतरली, तर आमचं तिकीट होतं ते कर्जतच होतं, पण आम्ही जी ट्रेनमध्ये बसलेलो ती ट्रेन कर्जतला थांबणार नव्हती, म्हणून आम्ही आता खंडाळ्याला स्टॉप घेतलेला आहे आणि तिथून आमच्या रिक्षा येणार, त्याच्याने आम्ही घरी जाणार.
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला हा आमचा प्रवास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Stay tune.